महाराष्ट्रातली जनता आणि नागरिक त्यांना लोकशाहीच्या माध्यमातून धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. एकंदरीत सरकारला कुठे ना कुठे महाराष्ट्राला हे अराजकतेच्या खाईमध्ये ते घेऊन चालले आहेत, एवढं मात्र निश्चित.
दुबार मतदारांचा जो मुद्दा तुम्ही उपस्थित केला होता त्याच्यावर त्यांनी आता स्पष्टीकरण दिलंय की 2 स्टार आम्ही त्या संपूर्ण नावांवर देऊ आणि ज्या ठिकाणी ते मतदान करतील त्या ठिकाणी त्यांच्याकडून लेखी हमीपत्र लिहून घेऊ की दुसरीकडे कुठेही ते मतदान करणार नाही.
अनुसूची 10च्या अनुषंगानं गतकाळामध्ये फोडाफोडी करून उद्धवजींचं सरकार, महाविकास आघाडीचं सरकार गेलं आणि शिंदेजी मुख्यमंत्री झाल्यानंतर जो सुप्रीम कोर्टाचा निकाल होता तोच तशाच प्रकारचा हा कुठेतरी एक विरोधाभास असणारं त्यांचं हे बोलणं आहे.
थांबा थांबा थांबा, ते बोलतायत.
आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाला भेटायला गेलो होतो तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आमच्याजवळ डिजिटल डेटा आहे आणि या डिजिटल डेटाचा युजर नेम आणि पासवर्ड हे दोन्ही देखील आमच्याजवळ आहे.
हां, बोला बोला. हां हां.
त्यामुळे एव्हानाच त्यांनी ही संपूर्ण यादी दुरुस्त करायला पाहिजे होती. आता 2 तास काय 3 स्टार कशाला देताय?
हर्षद,
एकंदरीत सगळा हा कारभार 10 नंबरी आहे, एवढं मात्र खरं.
क्यू करायचं आहे, क्यू करायचं आहे, क्यू करायचं आहे, बाहेर या.
महाविकास आघाडीने असं म्हटलं होतं की जोपर्यंत याद्या स्वच्छ केल्या जाणार नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ दिल्या जाणार नाही, तरीही आता निवडणुका घोषित झालेल्या आहेत. तुमची काँग्रेसची किंवा संपूर्ण महाविकास आघाडीची भूमिका काय?
तर लोकशाही प्रक्रिया आहे. आता या प्रक्रियेमध्ये अराजकतेकडे देशाला घेऊन जाण्याचं एक कारस्थान सरकारने रचलेलं आहे. यामध्ये आम्ही लोकशाही मूल्यांवरच विश्वास ठेवून संविधानिक पद्धतीने या सर्व गोष्टींना सामोरं जाऊ. धन्यवाद.
या ठिकाणी जे गाणं तयार केलेलं आहे त्यांनी सादर करावं असं मी त्यांना विनंती करतो.
आत्ताची मोठी बातमी, शेतकऱ्यांची कर्जमाफी तूर्तास थांबविण्यात आली आहे.